नमस्कार. आज दिनांक 19/5/2024ला आपण जे व्हिडिओ पाहत आहोत, हा सदाबहार तैवान पिंक पेरू 1 किलोच्या बॅगमधील रोप. आणि हे जे रोप आहे हे क्लोनचं रोप असल्यामुळे झाडाला भरपूर कळी, अक्षरशः आपल्याला कळी तोडून कंटाळा येतो, कारण या झाडाला थिनिंग करावं लागतं. आणि वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे ही रोपं जी आहेत ही मातीमधील रोपं असतात. अख्ख्या महाराष्ट्रात जर बघितलं तर आपण सर्व नर्सरीवाले कोकोपीटमधलं रोप देतात आणि आपल्याकडे जे रोप मिळतं ते रोप आहे मातीमधील. त्यामुळे ह्या रोपाची वाढ आणि उत्पादन आपल्याला चांगलं मिळत असतं. रोप लावल्यापासून अगदी 4 महिन्यातच याचं उत्पादन चालू होतं आणि पेरू जे आहे तो आतून फिक्कट गुलाबी असतो. वर्षभर उत्पादन दिलं जातं म्हणून याला सदाबहार पेरू म्हणतात. या पेरूचं वैशिष्ट्य म्हणजे एक झाड आपल्याला वर्षाकाठी 40-45 किलो माल देतं. 8 बाय 5वरती लागवड, एका एकरात 1000 रोपं लावायचे आहेत. त्याचबरोबर रोप लावल्यापासून आपल्याला 4 महिन्यानंतर उत्पादन चालू होतं. 8 बाय 5वरती जी लागवड करतो आहे, ह्याला फोम जर पिशवी लावली तर वाढत्या बाजारपेठेमध्ये मागणी चांगली आहे. पेरू खायला एकदम सॉफ्ट असतो, बियांचं प्रमाण कमी असतं आणि चवीला गोड असल्यामुळे बाजारात त्याला चांगली मागणी आहे. फोम पिशवी लावली तर जाग्यावरती पेरू हा 35-40 रुपये किलोनं विकला जातो. सरासरी आपल्याला शेतकरी बंधूंनी ज्यावेळी 2000 2 एकरमध्ये 5 एकरमध्ये लागवड होत असते त्यावेळी एकरामध्ये 1000 रोपं लावली किंवा 2000 रोपं जर आपण 2 एकरात लावली तर सरासरी एका झाडापासून 40-45 किलो माल मिळतो. आणि जाग्यावरती आपण 25 रुपयांनी जरी विकला किलो तरी आपल्याला एका झाडापासून वर्षाकाठी 1000 रुपये मिळतात. आणि जी रोपं आपण एकरात 1000 लावतो त्याच्यातून सरासरी उत्पादन आपल्याला 8 ते 10 लाख रुपये उत्पादन मिळतं. रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. रोपाची किंमत ही 50 रुपये आहे. आपल्याकडे VNR पेरू जी आहे तिची 160 रुपये किंमत आहे. L49 तिची 50 रुपये आणि अलाहाबाद सफेदा म्हणजे पांढरा पेरू L49सारखा तो पण क्लोनमधला आहे, तिची पण किंमत 50 रुपये असते. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. आपल्याकडे ही क्वांटिटीमध्ये रोपं बनवली जातात आणि वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे ही मातीमध्ये रोपं बनवलेली आहेत, त्यामुळे रोपं निमॅटोड होत नाही. कारण बरीच लोकं विजयवाडा, आंध्र प्रदेश या भागातून आणून देतात कोकोपीटमधली रोपं आणि शेतकऱ्यांच्या बागेला उत्पादन चालू व्हायच्या आधी झाडं मर चालू होते. त्यासाठी जी रोपं बनवलेली आहेत आपण ही मातीमधली बनवलेली आहेत आणि स्वतःची लॅब असल्यामुळे मदर प्लांट आपल्याकडे आहेत, त्यामुळे आपण जी रोपं बनवलेली आहेत ही लॅबमध्ये आपल्या बनवल्यामुळं इतर नर्सरीपेक्षा आपल्या रोपाची किंमत ही जास्त का असते? तर याचं कारण जर बघितलं तर ही 1 किलोच्या बॅगमधली रोपं आहेत आणि निमॅटोड फ्री आहेत. मातीमधली बनवल्यामुळे आपल्याला रोपांची वाढ झपाट्यानं होते आणि ज्या भागात रोपं देतो आपण त्या भागामध्ये ह्या रोपांची ग्रोथ चांगली होते, वाढ चांगली होते, मर होत नाही आणि शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं मिळतं. आज महाराष्ट्रात जर बघितलं तर कोणाकडेही मातीमधली रोपं नसतात, कारण याचं हे आहे की ही रोपं बाहेरनं लोकं आणून विकतात आणि मागातल्या किमतीला रोपं मिळत असतात. त्यामुळे काय होतं, शेतकऱ्याची फसवणूक होते. तर आपल्याकडे मदर प्लांट असल्यामुळे आणि खात्रीशीर रोपं असल्यामुळे सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. शेतकरी बंधूंनी जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअर केलं तर आपल्याला घर बसल्याही व्हिडिओ पाहता येतील. डेली आपल्या ज्या गाड्या लोडिंग होत असतात त्याचे व्हिडिओ आपल्याला मिळत असतात. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. आता जो आपण सदाबहार तैवान पिंक पेरूचा जो व्हिडिओ पाहत आहोत यामध्ये झाडाला भरपूर कळी लागलेली दिसते आपल्याला, कारण हे जे क्लोनचं रोप आहे, टिश्यू कल्चर रोप जर म्हटलं तर फास्ट वाढतं आणि रोपाची एक समान वाढ होते. दुसरी गोष्ट, उत्पादनामध्ये जर बघितलं तर क्वालिटी जी म्हणतो आपण, रोपामध्ये क्वालिटी मातीमधलं रोप असल्यामुळे आणि स्वतःच्या लॅबमधलं असल्यामुळे रोपाची जी वाढ आहे ती एकसारखी होते, बघू शकतो आपण. आणि नर्सरी शासनमान्य असल्यामुळे कुठल्याही योजनेसाठी आपल्याला अनुदानासाठी बिल मिळतं. तसेच आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. अगदी तयार फळझाडे आता 2 ते 5 वर्षापर्यंत आपल्याकडे नारळ असेल, आंबा असेल, लिंबू, पेरू, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, रक्तचंदन असे सर्व तयार फळझाडे पण मिळतात. त्याचबरोबर खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या मित्रमंडळींना पण हे मिळावे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असे डेली आपल्याला व्हिडिओ अपडेट मिळत असतं. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनी लागवड करताना तैवान पिंकची 8x5वरती करावी. एकरात 1000 रोपं. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ मोठा असला तरी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. आपला शुभ दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.